नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजची व्लॉगची स्टार्टिंग मी स्टुडिओपासून करतोय. सकाळी सकाळी येऊन गेलो होतो शॉपवरती आपल्या आणि आल्यावरती बघतो तर आपली i20 आहे ना. ए हुसना जान, कटिंग की क्या तूने? ये हँडसम बॉय. हे बघा, i20 आपली अख्खी खोलून ठेवलेली आहे. हिचं PPF आपण रिमूव्ह केला होता आणि PPF वरचं तुम्ही बघू शकता पेंट क्वालिटी बघा. PPF remove केल्यानंतर ओरिजिनल शोरूमचा जो पेंट असतो ना, तो तुम्हाला एकदम जसाच तसा भेटणार आहे. एकदम यार सगळं आरशे बिरशे नाही का काढून ठेवले ते बा. आरशे ट्विटर ट्विटर कुठल्या कंपनीचे? मॉरेलचे आपण हिच्यामध्ये सिस्टम इन्स्टॉल केलंय ना. हे बघा, मॉरेलचे स्पीकर, डॅम्पिंग एकदम खतरनाक. आणि हिचं सिस्टम आहे ना यार या गाडीचं, म्हणजे एकदम खतरनाक लेवलचं सिस्टम आहे. तुम्हाला डिक्की उघडून मी दाखवतो मी. आपण एकदम असा मोठा ऑनकिओचा सबवूफर ठेवलेला आहे गाडीमध्ये. हे बघा, एकदम खतरनाक असा. फिर हुस्ना जान, क्या बोलता, क्या बोलता? अरे लाज मत रे, अरे इधर आ रे. ए आजा, वॉशिंग गाडी है तेरे लिए. मित्रांनो, आज परत आपल्याकडे सकाळी सकाळी एकदम अशी ब्रँड न्यू शोरूम मधून निघून गाडी आलेली आहे. हिच्यामध्ये आपण MVS च्या फ्लोरिंग इन्स्टॉल करतोय. इथं बघू शकता, एकदम मोबिन भाई आपले फ्लोरिंग इन्स्टॉल करताय. याच्यामध्ये एकदम प्रॉपर फिटिंग येते. मामा आपल्या सोबत आहे. मामा, काय म्हणता?
काय नाही, काय चाललंय?
काय नाही, मस्त. आज एकदम कपडे बिपडे कडक. हं? हात दाखवा एकदा, हात हात. पाची बोटांमध्ये पाच अंगठ्या, पाच बोटात पाच करायचे मामा.
हा तर तीन बोटात, तीन बोटात.
पाच बोटात पाच करायचं.
ठीक आहे.
बर, आपल्याकडे ही बोलेरो आली आहे. हिच्यामध्ये आपल्याला सीट कव्हर इन्स्टॉल करायची आहे. हे बघू शकता, एक सीट कव्हर इन्स्टॉल झालेलं पण आहे. क्वालिटी बघा तुम्ही सीट कव्हरची, पूर्ण मोकळं करून ठेवले. क्या रे, क्या बडबड कर रहा है? कुछ काम नहीं क्या आज तुमको?
नहीं नहीं नहीं, काम हो गए भाई, अभी तो रेस्ट लिया।
फिल्मिंग का काम नहीं क्या? एकदम आराम से रेस्ट, हाँ, रेस्ट.
हाँ, रेस्ट ले रहे हैं।
फिर क्या बोलता अनवर भाई?
अरे बोलने का क्या है, काम करते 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 पूरा थक गया है, बोलने का कुछ नहीं है।
अरे बोलने का सोने का है?
अभी सोने का है। हाँ, छुट्टी नहीं है, बिना छुट्टी से सोना चाहिए।
छुट्टी ले रहा क्या फिर? नहीं, बहुत बेकार है तू यहाँ, ऐसा चैप्टर है हाँ?
बेकार है, बेकार नहीं है, बेकार नहीं है।
बेकार चैप्टर है तू, हाँ? छुट्टी बगैर छुट्टी का डायरेक्ट सो जाता.
नहीं नहीं नहीं, ऐसा करते करते चैप्टर क्लोज हो जाएगा.
क्या क्लोज हो जाएगा?
चैप्टर.
त्या शॉपचा तुम्ही आजचा व्ह्यू बघू शकता. ही गाडी मी दाखवली तुम्हाला, हिच्यामध्ये काय काम होतं. ही एक ग्लान्झा आलेली आहे. हिच्यामध्ये आपले मॅनेजर सर लागलेले आहेत. म्युझिक सिस्टमची जरा सेटिंग चुकून गेली होती, ती एक बरोबर करताय. ही एक ओरा आहे, हिच्यामध्ये काय काम होणार आहे मला माहित नाही. त्यानंतर आपल्याकडे नेक्सॉन आलेली आहे. नेक्सॉनमध्ये आपण ऑलरेडी फिल्मिंग केलेली आहे. त्यानंतर आपल्याला हिच्यामध्ये फ्लोरिंग एक इन्स्टॉल करायची आहे आणि सीट कवर एक इन्स्टॉल करायची आहे. फॅब्रिकचे सीट कवर येतात. आणि एक रिक्वायरमेंट म्हणजे कस्टमरची हाईट छोटी होती. कस्टमर म्हणे की याच्यामध्ये सीट ॲडजस्टमेंट येत नाही, नाही का, वर हाईट ॲडजस्टमेंट. तर आपण हाईट ॲडजस्टमेंट पण कस्टमरला आज करून देणार आहोत की काहीतरी जुगाड करून, नाही का.
या गाडीमध्ये नाही का आपण हायकरच्या 3D mats पण इन्स्टॉल केले आहे. मॅटची क्वालिटी बघू शकता, म्हणजे ह्या एक प्रकारे तुम्ही लाईफ टाईम मॅट बी म्हणू शकता, कारण यांचं आहे ना हा प्लास्टिकमध्ये येतात आणि याच्यात ना आरामात तुम्ही असं घाण वगैरे काढून अशी झटकू शकता आणि म्हणजे कायम लाईफ टाईम होऊन जाता. तुम्हाला एकदा टाकले ना काही झंझट राहत नाही, तुटत नाही, फाटत नाही, काही विषय राहत नाही याचा. तर तुम्हाला पण टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. खूप चांगल्या मॅट आहेत, मी नक्कीच रिकमेंड करेल तुम्हाला यांच्यासाठी.
ऊपर धूल में सो गए, फिर उसको नीचे उतारा वाला नीचे तो <laughs> कितना बावला है.
मग दोन शब्द ब्लॉग साठी.
ब्लॉग साठी तुम्ही आजारी पडले ना काय ब्लॉग साठी शकतो.
<laughs> काय करता?
मामा को मामा को
मामा आले.
100% ये लोगों ने स्पीकर फेंक दिया है, वो
देखता हूँ
100% फेंक दिया है क्या? ये तो है ना पूरा इसमें स्पीकर के तौर पे
<laughs> मामांचे स्पीकर हरवले 2-3 दिवसापासून.
मामा इनको पकड़ के मारो
<laughs>
काय सांगायचं तुझ्या
जाऊ द्या मामा.
माझ्या भागातलं स्पीकर आहे ते, ते माझ्या गळ्यात पडेल तर माहिती आहे का, जेवढी मेहनत केली तेवढं सगळं मला भरून द्यावं लागेल त्याला.
इन तीनों मामा इन तीनों को पकड़ के मारो.
मामा येणेच गायब केले मामा. इथे चक्कर मारत होता 2-3 दिवसापासून.
मामा देखो मैं कितना संभाल के रखता हूँ, इन तीनों को पकड़ के मारो.
सामान लय सांभाळून ठेवतो
हो तुम्ही मॅनेजर आहे ना हो. <laughs>
अभी सबके लिए ये बाबूराव,
लक्ष ठेवा ना पाय ना.
बाबूराव को एक बार दिखाओ, जूम करो बाबूराव के, बाबूराव के ऊपर जूम करो थोड़ा.
बाबूराव गया गाड़ी में, गाड़ी में गया बाबूराव.
चश्मा लगाओ ना सर, बाबूराव चष्मा लगाओ ना सर.
देखो आया आया आया.
आया बाबूराव आया.
<laughs>
STM मोड मध्ये असला की नाही तो
Land Cruiser Prado.
काम के टाइम पे ये नहीं करने का, मजाक नहीं.
चलो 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 चलो.
हे बघा नेक्सॉन वगैरेचे सीट कव्हर, सीट काढून ठेवलेले आहे आपण सीट कव्हर साठी. सीट कव्हर फिटिंग करायची ना आपल्याला हिच्यामध्ये. एकदम असं बॅकचं सीट आहे, सीट कव्हर काढून ठेवली, एकदम मोकळी असेल मधून. दाखवू का तुम्हाला? फ्लोरिंग झाली वाटतं, फ्लोरिंग इन्स्टॉल झालेली आहे मित्रांनो. फ्लोरिंग बघू शकता तुम्ही. मी जरा जेवायला गेलो होतो, तब्येत बरोबर नाही त्यामुळे थोडा नाही का. बाकी तिकडे वॉशिंगला काही गाडी वगैरे नाहीये. आपल्या मामांचे स्पीकर काही सापडत नाही, त्यामुळं जरा वातावरण गरम झालेलं आहे. ऐ आत्ताच आपल्याकडे ही Polo आलेली आहे. हिच्यामध्ये आपल्याला ANDROID install करायचं आहे. ANDROID ड्रिवन कंपनीचा ANDROID install करतोय आपण हिच्यामध्ये. हा बघा, असा असा काही ANDROID आहे. पहिले असं येतं एकदम नाही का, हे कंपनीचं तुम्हाला माहितीच असेल, कंपनीचं हे असं येतं. तर ANDROID install करायसाठी आली होती ही गाडी आपल्याकडे. दाखवतो तुम्हाला ANDROID install केल्यानंतर. आणि एक अजून गोष्ट म्हणजे आपण हिच्यामध्ये रिव्हर्स कॅमेरा पण टाकतोय, तो पण त्याची क्वालिटी पण दाखवतो कसं काय दिसते नाही का रिव्हर्स टाकल्यावर. आपल्याकडे i20 आली होती, हिच्यामध्ये आपण एलियन वर्ल्डचे असे लाईट इन्स्टॉल करतोय, किती वॅटचे वगैरे ते मयूर दादा विचारू. मयूर दादा, आपण हिच्यामध्ये एलियन वर्ल्डचे लाईट टाकतोय, किती वॅटचे आहेत?
हे 320 वॅटचे सगळ्यात पॉवरफुल लाईट आहे. त्याच्यासोबत कटआउट पण कंपल्सरी टाकावं लागतं.
आणि हार्नेस म्हणजे मला
तेच ते वायरिंग कटआउट असते. याचा फायदा काय आहे की तुमच्या बॅटरीवर लोड येत नाही याच्यामुळे. नाहीतर 320 वॅटची पॉवर आहे, डायरेक्ट फ्यूज उडतात.
हा
त्याच्यामुळे याला कंपल्सरी वायरिंग हार्नेस करावीच लागते. 2 वर्ष वॉरंटी येते. आता थोड्या वेळात आपण प्रूफ पण चेक करूया.
ओके ओके. तर मॅनेजर सर आपले रिव्हर्सचा कॅमेरा आहे ना, त्याची ऍडजस्टमेंट करताय, बघू शकता. मित्रांनो फायनली अशी आपली स्क्रीन चालू झालेली आहे, इन्स्टॉल झालेली आहे पूर्णपणे. तुम्हाला दाखवू का क्वालिटी वगैरे दाखवतो तुम्हाला. हे बघा, एकदम अशी क्रिस्टल क्लिअर क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे याच्यामध्ये. यूट्यूबमध्ये जाऊन मी ना काय सर्च करतो सांगू का तुम्हाला, JIGNESH BORSE, Jignesh Borse, Jignesh Borse असं सर्च करायचं, इथं जायचं, त्याच्यानंतरची प्रोसेस सबस्क्राईब बटन दाबायचं आहे. सबस्क्राईब बटन दाबल्यानंतर इथं ऑलवर क्लिक करायचं. असं करून मी माझे सबस्क्रायबर वाढवतो. असे 13,500 झालेत. तर ठीक आहे, जोक्स पार्ट, पण तुम्हाला हे दाखवतो मी बघा एकदा रिव्हर्स टाकतो, कॅमेऱ्याची क्वालिटी चेक करा. हे बघा कॅमेऱ्याची क्वालिटी चेक करा. रात्रीचं सुद्धा फ्लटरिंग वगैरे तुम्हाला काहीही मिळणार नाही, एकदम क्रिस्टल क्लिअर अशी क्वालिटी आहे. HD क्वालिटीमध्ये कॅमेरा इन्स्टॉल केला आहे आपण याच्यामध्ये. स्क्रीन पण 4K supported आहे. बाकी यूट्यूब तुम्हाला लावून दाखवू का, एक गाणं वाजवून दाखवतो. क्वालिटी बघा, क्वालिटी कशी आहे. मध्ये तुम्ही बघू शकता सीट कव्हर फिटिंग चालू आहे आपल्याकडे. जी नेक्सॉन आली आहे तिचे. रफीक भाई, क्या क्या नाम था यार?
ओ भाई रफीकी, रफीक अफसर
<laughs> नाम क्या था, भूल गया मैं. अफसर भाई, कौन सी सीट कवर फिट करे अपन इसमें, बोलो ना. Nappa leather, Italian leather, German, क्या जर्मन लेदर आपण याच्यामध्ये सीट कवर इन्स्टॉल करतोय.
German German
अशी गाडी ते मागच्या याची इन्स्टॉल झालेली आहे ऑलरेडी, त्याची फिनिशिंग तुम्ही बघू शकता, ते पण एक इन्स्टॉल झालेलं आहे. त्यानंतर आपला चांद भाऊ इथं पुढचं सीट कवर इन्स्टॉल करतोय.
German.
Polo चं काम ऑलरेडी डन झालंय, काका चाललेत घेऊन. आता ती नेक्सॉनचं काम चालू आहे, सीट कवर बाकी आहे तिच्यात, फक्त फ्लोरिंग आपण ऑलरेडी इन्स्टॉल केली आहे. तिच्यामध्ये एलियन वर्ल्डचे लाईट टाकायचं काम चालू आहे. आपल्याकडे एक क्रेटा आली आहे, नंबर प्लेट बघू शकता, उद्योजक, एकदम खतरनाक अशी. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, टिल then bye bye.